आज जाहीर झालेल्या दहावीच्या निकालात सगळ्या विषयात काठावर पास होत उत्तीर्ण झाल्यानं गावकऱ्यांनी विशालचा जंगी सत्कार केलाय. विठुरायाच्या पंढरीत शेतातील कामं करून आणि गुरांच्या धारा काढून शिक्षण घेणाऱ्या विशाल सलगरची सध्या गावात एकच चर्चा आहे. सगळ्या विषयात 35% गुण मिळवून उत्तीर्ण झाल्याने गावकऱ्यांनी त्याचा जंगी सत्कार केलाय. आज विशाल पास झाल्यानं त्याच्या गोठ्यातल्या कपिला गायीनं देखील बादली भरून दूध दिल्याचं शेजारी सांगत होते. पंढरपूर तालुक्यातील भटुंबरे येथे राहणारा विशाल सलगर हा शेतातील सर्व कामे करून शिक्षण घेत होता. विशाल सलगर याला सर्व विषयामध्ये 35 गुण मिळाल्यानंतर गावातील ग्रामस्थ आणि मित्रमंडळी त्याला हार घालून आणि पेढे देत त्याचा सत्कार केला. 35% गुण घेऊन महाविद्यालयीन शिक्षणाची पहिली पायरी चढणाऱ्या विशालनं आता पुढे चांगले मार्क मिळवणार असल्याचं सांगितलंय.
नाव शिवसुदाम सलगर, शाळेचे नाव गवटेकर, प्रशाला पंढरपूर. मला आज दहावीचा निकाल होता. 35% सगळ्या विषयाला मार्क पडलेत.
काय वाटतं?
मी समाधानी आहे. इथून पुढं चांगले मार्क पडेल.